ऐक ना, तुझं नाव सांग आणि तुझं नाव सांग परत एकदा. तुझं नाव काय आहे?
प्रतीक्षा अर्जुन खोडे.
कोणतं प्रोडक्ट आणलंय तू आज? काय आणलंय का विकायला?
बासमती तांदूळ घरगुती आणि लिंबू सरबत.
हो का? कशी इन्कम होते, काय सकाळपासून कसं कस्टमर आहेत, काय सांगशील तू त्याबद्दल?
बरे, चांगले.
चांगले आहेत ना? बासमतीबद्दल मला थोडं काहीतरी सांग ना.
घरगुती बासमती आहे आणि विदाऊट प्रोडक्ट, सेंद्रिय.
सेंद्रिय, कोणत्याही खताचा न वापर करता नाही का? बरं ठीक आहे, चालेल चालेल. नाव सांग ना तुझं.
धनश्री नारायण
काय विकायला काय आणलंय आज तू?
पाणी.
पाणीपुरी आणली का? पाणीपुरीच का तू विकायला घेतलं काय बरं? काय याच्या मागे काय उद्देश तुझं?
जास्त संपती म्हणून.
आ, पाणीपुरीच का विकायला आणले तू? दुसरं घेता नाही आलं का तुला?
संपती म्हणून.
संपते म्हणून का? कस्टमरला जास्त आवडते म्हणून तू पाणीपुरी हे केलं का? कमी पैशामध्ये जास्त हे आपण याच्यात लवकर खाऊ शकतो तिला, बरोबर ना? काय सांगशील पोरांना, काय सांगशील तुझ्या मित्रांना, काय सांगशील? कस्टमर कसं विकणार आहे तू आता? पाणीपुरी केवढ्याला आहे?
10ला 4 आहे, 10ला 5 आहेत आणि 15ला 4 आहेत.
बरं ठीक आहे, चालेल. सांग ना तुझं का पूर्ण सांग नाव. काय आणलंय आज विकायला तू? बाटल्या आणल्यात. बरं, बाटल्यात का विकायला आणले का? कारण काय याचं याच्या मागं? पाण्याची बाटली लवकर भेटत. केवढ्याला बाटली तुझ्याकडं? 10 रुपयाला बाटली. सकाळपासून कसा कस्टमर कसे येतात? काय प्रॉफिट वगैरे झालं का नाही? 5 कस्टमर येऊन गेलेत. तुझं काय म्हणणं आहे, किती दिवसभरात किती इन्कम होऊ शकते तुझी? किती बाटल्या संपतील अंदाजे? 200 बॉटल संपतील. ओके, thank you. हा मित्रा, नाव सांग ना तुझं.
सोम राजेंद्र गोल्ले.
आज काय विकायला काय आणलं तू?
इडली आणली, इडली आणि
इडली आणली का? बरं, इडलीच का घेतली का? कारण काय याचं कारण काय?
कारण पौष्टिक आहे. तेलकट अन्न नाही खाऊ शकत आपण. तेलकट अन्न आपल्याला खाल्लं की आपल्याला डायबिटीस होतं शरीरात, म्हणून आपण पौष्टिक अन्न खाऊ शकतो.
सकाळपासून कसं कस्टमर आहे, काय सांगशील कस्टमर बद्दल?
कस्टमर भरपूर येतात.
हा का? काय सांगशील भावी पिढी आहे त्यांना काय सांगशील, काय उद्देश येशील तू तू ह्या हे विकतोय इडलीमधून?
आता बरेच मुलं फास्ट फूड खातात, पण आपण पौष्टिक अन्न जर खाल्लं तर आपल्याला तब्येत चांगली राहू शकते.
ठीक आहे, चालेल, खूप चांगली आहे.
कस्टमर कसे बोलवणार, जरा हे करा ना.
10 रुपये चाट मसाला, 10 रुपये चना मसाला, लिंबू सरबत फ्री.
असं आहे का?
दिसायला रस नाही पण आहे लिंबू सरबत.
नाव सांगा ना, तुमच्या ग्रुपचं नाव सांगा.
स्वराज मांड्याचे जास्त पुळे आणि रुद्राक्ष नायकुडे.
कसं आहे कस्टमर सकाळपासून, काय सांगशील त्याबद्दल?
आले आले 100 रुपये. पहिले पहिले प्रिन्सिपलने बोनी केली. प्रिन्सिपल सरांनी पहिले बोनी केली.
असं आहे काय? कशी काय आणलं विकायला?
चना चना मसाला आणि लिंबू सरबत.
काय प्राइस काय आहे त्याची?
10 रुपये. 10 रुपये चना मसाला, त्याच्यावर लिंबू सरबत फ्री.
10 रुपये. चना मसालाच का विकायला आणला तुम्ही? काय कारण आहे याच्यामागे, काय कारण आहे?
लय विक्री होती याच्यामुळं. विक्री जास्त होती आणि शरीरासाठी चांगलं असतं.
हा का? पौष्टिक, हा पौष्टिक असतं खाण्यासाठी. सकाळपासून किती कस्टमर झाले तरी अंदाज?
तरी 10-12 झाले.
10-12 झाले का? ठीक आहे, चालेल मग. काय आता. अरे मित्र, काय आहे तुमचं नाव सांगा ना मला, ग्रुपचं नाव सांगा. आज कसला कसला स्टॉल लावलाय तुम्ही? पानपुरीचा लावलाय का? पानपुरीच का निवडली का, याच्या मागं कारण काय आहे?
गोड आहे आणि खूप लोकांना आवडते.
ओके. सकाळपासून किती कस्टमर झाले, काय सांगशील? 10-20 झाले का? काय सांगशील, कसं असतं या पाणीपुरीबद्दल मला थोडं माहिती सांगा ना.
ही पाणीपुरी बनवण्यासाठी बटाटे आणि आपले भाजीपाला,
तुमची
भोपळा,
पाणीपुरी का खाली पाहिजे याचा काय थोडं उद्देश सांगा ना.
कारण याच्यात व्हेजिटेबल.
हो का? अजून काय सांगू शकतो मित्रांनो? तुमच्या ग्रुपचं नाव सांगा, नाव सांगा तुमच्या दोघांचं.
वेदांत अविनाश कोडवे आणि निखिल अविनाश.
तुम्ही काय आणलंय आज विकायला?
रगडा आणि समोसा.
समोसे आणलेत का? कसा परिस्थिती आहे कस्टमरचं, कसं किती कस्टमर येतात, कसे? 10 कस्टमर येऊन गेले सकाळपासून. काय सांगशील तुमची पाणीपुरी म्हणजे तुमचा रगडा आणि समोसा का खाल्ला पाहिजे कस्टमरनी, काय थोडी माहिती सांगा ना. तुमच्यात काय स्पेशल आहे, काय स्पेशल काय आहे त्याच्यात?
त्यांना आवडत.
मुलांना जास्त आवडतंय, कस्टमर त्याच्यामुळे जास्त येऊ शकतात. काय टार्गेट असेल, काय तुमचं पुढचं टार्गेट कसं काय असेल, कितीपर्यंत संपू शकतो, किती तुमचं म्हणजे आज किती माल संपू शकतो?
आमचं
400-500.
हा का? अजून काय सांगू शकतो? नाव काय सांगा ना तुमचं ग्रुपचं. हा, काय आणलंय आज तुम्ही विकायला? चायनीज भेळ आणली का? कस्टमरचा कसा प्रतिसाद आहे? कसे कस्टमर येतात तुमच्याकडे?
आता सकाळपासून 6 कस्टमर आले.
हा का? चायनीज संपताय का? लोक कस्टमर घेतात का? काय सांगशील चायनीज बद्दल? काय सांगशील तू? का खायला पाहिजे चायनीज?
त्यांना आवडतात म्हणून ते.
हा का? तू काय काय सांगशील? काय मित्रा, काय सांगशील?
यांना आवडलं म्हणून ते खाते.
हा का? चायनीजच का निवडलं तुम्ही? चायनीज वगैरे का बदलणार? काय काय कारण आहे त्याचं? काय कारण आहे?
मुलींना लय आवडते.
मुलींना जास्त आवडतंय. ठीक आहे, अजून काय सांगू शकतो मित्रा? तुझ्या स्टॉलचं नाव काय आहे?
यंग
हा का? शेवग्याच्या शेंगा. तुझं नाव सांग ना.
मंदार नितीन गोलक.
शेवग्याच्या शेंगा म्हणजे शेवग्याच्या शेंगा, वांगी आणि त्याच्यानंतर काय आणलं ते?
हरभरा.
हरभऱ्याची भाजी आणली का? काय सांगशील, कसा प्रतिसाद आहे तुला? कस्टमर येतात का? मित्रांनो, तुमच्या स्टॉलचं नाव काय आहे? हा का? नाव सांग ना तुमच्या दोघांचं.
आर्यन संतोष वाबळे.
तुझं? काय सांगशील मित्रा, तुम्ही आज हे सरबतचं हे केलंय, सरबतच का घेतलंय बाबा? काय कारण आहे याच्या मागं? लोकांना उन्हामुळे लोक पितात का? काय सांगशील, सरबतमध्ये काय काय मिक्स केलंय तुम्ही? कशापासून बनवलंय?
साखर, सब्जा आणि लसण आणि पाणी.
हा का? कस्टमर येतात का? सकाळपासून किती कस्टमर आले? काय सांगशील त्याबद्दल? 10-12 येऊन गेले का? अजून काय सांगू शकतो मित्र? तू काय आणलंय आज विकायला? काय सांगशील? तुझं नाव सांग ना पहिला.
रोहित रवींद्र भंडारी.
पॉपकॉर्नच काय आणलंय तू विकायला? काय कारण काय याचं?
लहान मुलं लय खातात, त्यांना आवडतात लहान मुलांना.
हा. ओके. त्याचं काहीतरी चांगलं उद्दिष्ट काय बघ? त्याच्या पॉपकॉर्न खाल्ल्यानंतर काय होऊ शकतं?
खायला चविष्ट.
अजून?
अजून सुंदर.
हो का? सकाळपासून किती कस्टमर आले? काय सांगशील? घेतात का कस्टमर?
10-12.
10 लागतात. केवढ्याला का हे पॉपकॉर्न?
10ला.
10 रुपयाला देतोय का? ठीक आहे, ठीक आहे, चालेल. स्टॉल आहे तुझं, बोल ना. कुरकुरे यांचा स्टॉल आहे. नाव सांग तुझं. हा का? कुरकुऱ्यांचंच कशाला स्टॉल लावलाय? काय कारण काय याचं?
बारकाले पोरं खात्यात.
अजून?
त्यांना आवडतंय ना.
हां, अजून काय सांगशील? कस्टमर येतात का? सकाळपासून किती किती कस्टमर आले, काय सांगशील? हा हा का? तू घरून आणलंय का विकत आणलंय? किराणा माल कसा खरेदी केला? हा, विकत आणलाय का? ठीक आहे, अजून काय सांगू शकतो? कस्टमरना कसं बोलवतोय तू? तुझ्याकडे कस्टमर आले पाहिजे त्यासाठी काय करतोय? वेगळं काय करतोय? आवाज देतो, कसा आवाज देतो? दे बरं एकदा आवाज दे, दे आवाज दे, बोल ना. ओके ओके, बस बस,
भाई तू व्हायरल आता इंस्टाग्रामला चेक कर.
बंद कर. ऐक ना मित्रा, तुझं नाव सांग ना.
राजवीर.
राजवीर हिलम. काय आणलंय तू आज विकायला?
चना चटपटा.
चला चटपटा. काय सांगशील? चला चटपटा आणलं तू, काय याचा उद्देश काय? तू का आणलं ते विकायला?
चना चटपटा यामुळे मला म्हणजे ज्ञान विक्रीतली हे ज्ञान मिळावं म्हणून मला मला याच्यात जरा काही म्हणजे ज्ञान मिळावं, विक्री कशी करायची म्हणून मी विकायला आणले.
शिकायला भेटेल. ओके. काय सांगशील, कशापासून बनवलंय तू ते?
मी याच्यात चणा टाकलाय, चना, चाट मसाला, हरभरा, बटाटा, कांदा आणि कोथिंबीर.
हा का? कस्टमर येतात का तुझ्याकडे?
हा, येतात.
सकाळपासून कसा प्रतिसाद आहे कस्टमरचा? हा का?
आवाज वेगळा येतो का याचा?
हा, बरं, कस्टमरला कसं बोलवतो तू? एकदा परत रिपीट करून दाखव ना मला. कस्टमर तुझ्याकडे आकर्षित कसं होतात ते दाखव ना मला एकदा, कसं करतो?
मी याच्यामुळे बोलल्यामुळे माझ्याकडे कस्टमर आकर्षित होतात.
साऊंडचा यूज केलाय तू. हा, दाखव बरं एकदा कस्टमर. आवाज चेंज कर त्याचा,
आवाज चेंज करता येतो. चना चटपटा 10 रुपये प्लेट, चना चटपटा 10 रुपये प्लेट, चना चटपटा 10 रुपये.
बोल. ठीक आहे, चालेल. आता जी नवीन मुलं आहेत, पिढी आहे, त्यांना तू काय सांगशील, कसा बिझनेस करावा, कोणता बिझनेस करावा, काय त्याबद्दल तुला माहिती आहे का काही?
यामुळे याच्यातून मला कमीच खर्च झालाय आणि याच्यातून मला प्रॉफिट जास्त व्हावा अशी माझी अपेक्षा आहे.
जे यंग जनरेशन आहे आता सध्याचं, त्यांनी बिझनेस करायला पाहिजे का नोकरी करायला पाहिजे? तुझ्या त्याबद्दल काय सांगशील? कारण सगळेच जण नोकरी करतात आज, बरोबर ना?
सर्वजण नोकरी करतात.
ठीक आहे, thank you. स्टॉलचं नाव काय? काय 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 आणलं तुम्ही? हा, पॉपकॉर्न. पॉपकॉर्नच काय आणलं? काय नाव सांगा ना तुमचं.
यश अर्जुन.
आदेश रामदास बोलो.
हा का? तुम्ही आज पॉपकॉर्न विकायला आणले का बरं? पॉपकॉर्नच का आणलं? दुसरं बाकीचे प्रोडक्ट पण होते, ते नाही आणले तुम्ही?
ते घेते नाही.
हा,
ते घेते नाही जास्त.
बाकीचं घेत नाही, हे घेतात का?
जास्त पॉपकॉर्न.
हा का? काय सांगशील पॉपकॉर्न बद्दल, काय तुला माहिती का? खायला कसं असतं तुमचं पॉपकॉर्न, कसं आहे? चविष्ट आहे खायला? कस्टमर येतात का? सकाळपासून किती विक्री किती झाली? सकाळपासून विक्री किती झाली?
30 पुढे.
30 संपले. काय सांगशील, मुलांनी बिझनेस करायला पाहिजे का नोकरी करायला पाहिजे? तू त्याबद्दल काय सांगशील? बिझनेस करायला पाहिजे. अजून काय सांगू शकतो याच्याबद्दल? प्रोडक्ट कसं विकतो तू? कस्टमर तुझ्याकडे कसे आकर्षित करतो, बोलवतो कसं तू कस्टमरना, कसं बोलवतो? का प्रोडक्ट पाहिल्यावरती येतात कस्टमर? प्रोडक्ट पाहिल्यावरती येतात का? विकायला काय आणलं?
चिंचा.
काय शॉपचं नाव काय आहे तुमच्या? शॉपला नाव दिलं नाही का? बरं ठीक आहे. केवढ्याला आहेत चिंचा, केवढ्याला आहेत?
या 10ला 3, या 10ला 4. 10ला 4, 10ला 3.
असं आहे का? नाव सांगा तुमच्या दोघांचं.
आर्यन चकवे. श्रेयस गोलब.
कस्टमर येतात का?
हा, येतात.
सकाळपासून किती चिंचा संपल्या?
तरी पिशवी भरून काय अर्ध्या पिशवी गेली.
हा का? काय सांगशील चिंचांबद्दल? काय चविष्ट आहेत, कशा चिंचा का घेतलं पाहिजे कस्टमरने तुझ्या?
चिंचा गोड आहेत.
गोड आहेत का खायला का आंबट आहेत?
गोड आहेत.
गोड आहेत का खायला? काय सांगशील अजून चिंचांबद्दल? घरच्या आहेत का गावठी, घरच्या चिंचाच आहेत का? हा का? अजून काय सांगशील? का विकत आणले तुम्ही?
नाही, घरून आणले.
हो का? अजून काय सांगू शकतो? नाव सांग तुझ्या.
चंपाकली.
हा, चंपाकली.
चंपाकली.
तुझं नाव काय आहे?
प्राची पानसरे.
प्राची पानसरे. काय आणलंय आज विकायला? हा, चंपाकली. काय चंपाकली घ्या, कस्टमर का खरेदी करतील बघ, काय कारण काय याचं? याच्यामध्ये काय वेगळं आहे का कस्टमर खरेदी करतील? हा, खायला कसं आहे? तुला ऍडव्हर्टाईज करायची त्याची, कसं सांगणार तू? कस्टमर कसे बोलवणार तुझ्याकडे? कस्टमर तुझ्याकडे का खरेदी करतील सांग ना. केवढ्याला आहे चंपाकली? 10ला 2 आहेत का? काय काय विकायला आणले आज तुम्ही?
लिंबू सरबत आणि रसना.
हा का? तुमच्या स्टॉल काय?
लिंबू सरबत.
हा का? नाव सांग ना तुझं. तुझं? तुम्ही रसनाच काय आणला विकायला? रसना काय आणला विकायला? स्पेशल काय आहे त्याच्यामध्ये? स्पेशल काय आहे?
आता खरेदी करताना तहान लागेल लागेल.
हा का? केवढ्याला विकता तुम्ही? 10 रुपये गलास. एक गलास भरून दाखवा मला, चला पटकन.
केवढ्याला ग्लास आहे? याच्यामध्ये काय काय वापरले तुम्ही? तयार कसं केला तो?
लिंबू, साखर, थोडं मीठ आणि सब्जा.
हा का, सर्जा दिलाय का? कस्टमर येतात का? किती झाले सकाळपासून? 110 रुपये झालेत. हा का, तर ठीक आहे, चालेल. शेवपुरी आहे का? मला जरा शेवपुरीबद्दल सांगा ना, शॉपची माहिती सांगा. शॉपची माहिती सांगा ना, शॉपची माहिती सांगा ना. सगळं एकच आहे का? सगळं एकच आहे? शॉपचं नाव काय आहे तुमच्या? शेवपुरी का? नाव सांगा काय तुझं नाव काय? तुझं नाव काय? आवाज येत नाही. बोला, काय आणलंय विकायला? हो का? कस्टमर कसे आहेत? नाव सांग ना तुझं. हा का? काय सांगशील का पुरवठ्या पुढे माहिती सांग ना मला. काय काय आणलंय? कशापासून, म्हणजे कुठे बनवलं? घरून का बनवून आणलंय का? हो का? कसे कस्टमर येतात का? विक्री झाली का सकाळपासून? प्रोडक्ट बद्दल थोडी माहिती सांग ना. तुला इथे माहिती आहे का काय? त्या प्रोडक्ट बद्दल माहिती सांग ना. काय माहिती का? मॅडम, काय झालं तुमचं? तुम्ही स्वतःच खाताय, कस्टमर येते नाही काय? स्टॉलचं नाव सांगा तुमच्या. पाणीपुरी का? नाव सांगा का? तुझं नाव सांग. नाव सांगा, नाव सांग ना मॅडम. तुम्ही पाणीपुरी विकायला आणले. मॅडम, इकडे लक्ष द्या ना. पाणीपुरी विकायला आणली आहे. कसं कस्टमर आहेत? कस्टमर येतात का? पाणीपुरी बद्दल मला काहीतरी सांगा ना. मला घ्यायची आहे. ॲडव्हर्टाईज करा थोडी. स्पेशल काय आहे तुमच्या आणि पाणीपुरीमध्ये? इथं शेजार दुसरी पण पाणीपुरी आहे. तुमच्यामध्ये पाणीपुरीमध्ये वेगळं काय आहे? हा, कशापासून बनवली तुम्ही सांगा. तुम्ही विकायला आणलं का नाही? तुम्हाला माहीत पाहिजे ना, माहिती सांगा ना.
ओ मॅडम, तुमच्या स्टॉलचं नाव सांगा. काय नाव आहे स्टॉलचं?
आप्पे.
आप्पे स्टॉल. केवढ्याला आप्पे विकताय तुम्ही?
10ला.
घेतात का कस्टमर? आप्पेच का विकायला आले तुम्ही मॅडम? आप्पेच का विकायला आले?
आवडीने खातात त्यामुळे.
लोक मुलं आवडीने खातात. अजून काय सांगू शकतो त्याबद्दल? स्पेशल काय आहे याच्यात? कशापासून बनवलंय तुम्ही?
ते काय विचारतात ते?
कशापासून बनवलंय?
तांदूळ.
तांदळापासून. कस्टमर काय घेतील तुमचे आप्पे? काय आहे त्याच्यामध्ये स्पेशल काय आहे?
सगळ्यांना आवडतात आपले, सगळी लहान मुलं मोठे
हा का? सोबत काय चटणी बिटणी आहे का द्यायला? चला यांच्याकडे. शॉपचं नाव काय आहे तुमच्या?
हे काय
समोसे शॉप आहे का? नाव सांग ना तुझं.
निकिता दत्तात्रय खरात.
कितवीला आहे तू?
6वी.
सहावीला आहे का? समोसेच का विकायला आले? दुसरं नाही घेत आलं का तुला?
मनुके घेतले.
मनुके घेतले होते. समोसे काय काय स्पेशल काय आहे त्याच्यामध्ये?
वाटाणा.
कशापासून बनवले तू?
मैद्याचे.
हा का? कस्टमर घेतात का समोसे?
चांगले.
खायला चविष्ट आहे. अजून काय सांगशील प्रोडक्ट बद्दल? केवढ्याला देते तू?
10.
10 रुपयाला देते का? कस्टमर येतात? सकाळपासून किती खरेदी झाली? कस्टमर किती घेतले? खरेदी किती झाली तुझी?
400.
400 रुपये झाले सकाळपासून. ठीक आहे, thank you. हा हा का? 10 रुपयाला घेतली का? कसं लागतंय? बरं आहे, चांगली लागते का? अजून घ्याल का तुम्ही? काय सांगताल कचोरीबद्दल? कसं आहे? केवढ्याला घेतली कचोरी? केवढ्याला घेतली? परवडते का घ्यायला? आणि चविष्ट आहे का? खायला कशी आहे? छान आहे ना? तू काय सांगशील? मस्त आहे ना? इकडे पुढं. कसलं आहे तुमचं शॉपचं नाव काय आहे? दुकानाचं नाव काय आहे तुमच्या? स्टॉलचं नाव काय? बिस्किटांचं आहे का? तुझं नाव सांग ना. काव्या का? काय काय आणलंय विकायला आज तू? अजून? हा का? काय सांगशील तू? ॲडव्हर्टाईज कशी करते तू, सांग ना मला. केवढ्याला देते?
10ला देते. हे छोटं बिस्किट ना ते 5.
ओके. कस्टमर येतात का तुझ्याकडे? कस्टमरला सकाळपासून किती कस्टमर आले, काय सांगशील? कस्टमर घेतात का प्रोडक्ट? हो ना. काय सांगशील अजून तुझ्या शॉपबद्दल? काय सांगशील शॉपबद्दल? काय सांगशील? काय आणलंय विकायला? आप्पे आणलेत का? नाव सांगा ना, कोण कोण आहे तुमच्या ग्रुपमध्ये? कस्तुरी, अजून एकटीच आहे का तू? काय आणलं विकायला? आप्पे आणलेत का? कसे दिले ते आप्पे? कसे देणार आहे तू? 10 रुपयाला एक देते का? 10 रुपयाला प्लेट. आप्प्यांबद्दल काय सांग? घरून घरून बनवून आणले का तू? स्वतः बनवलेत? घरून बनवून आणलेत. प्रोडक्ट बरं थोडी माहिती दे ना मग मला. कस्टमरना कसं विकते तू? विकते कसं? 10 रुपयाला?
सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, विद्यार्थी खाली यायचे.
काय आणलं विकायला आज? खाऊ आणलाय का? बॉबी आणली का?
सर्व विद्यार्थी
नाव सांग तुझं.
वर्गामध्ये जे विद्यार्थी
स्टॉलचं नाव काय आहे तुझ्या?
ज्या विद्यार्थ्यांना शालेय पोषण आहाराचा भाग आहे, त्यांनी प्रयोगशाळेत जायचं आहे.
स्टॉलचं नाव काय? हा, कस्टमर घेतात का? काय सांगशील तुझ्या स्टॉल बद्दल? सांग माहिती थोडी. खायला पौष्टिक आहे का? मग काय काय कस्टमर कसे काय येतील तुझ्याकडे, ते नाव सांग ना मला. त्यांचा स्टॉल आहे ना? तुमचंच आहे का? काय आणलं विकायला? त्याच्याबद्दल बोला ना. बॅग आणलं, पिशवी आणलं का विकायला?
नाही सर, आमचं नाही.
फक्त काय आणले? फुगे आणलेत विकायला. केवढ्याला फुगे देतात? 9 रुपयाला? 2 रुपयाला. ॲडवाईस मित्र, तुझ्या स्टॉलचं नाव काय?
सर्व विद्यार्थी खाली येतील.
हा, तुझं नाव काय?
संत कृपा. तन्मय दत्तात्रय.
काय आणलंय विकायला आज?
पोषण आहार घ्यायचा आहे.
वडापाव आणलाय. केवढ्याला वडापाव देतो?
10.
कस्टमर येतात का?
विद्यार्थ्यांनी सुद्धा.
कशापासून वडापाव बनवलाय तू आज?
बटाटा.
बटाट्यापासून बनवलाय का? कसे कस्टमर? मॅडम, बोला ना तुम्ही. परत एकदा सांग, परत सांग, परत सांग.
शेंग आहे, पावट्याच्या शेंगा आहे, चिंच आहे, मेथीची भाजी आहे, शाने.
देत नाही आता जा.
कसं दिलेत शेंगदाणे? कसे देणार?
5 रुपये, 10 रुपये, 20 रुपयाला पावशेर, 1 रुपयाला एक चिंच, 1 रुपयाला एक चिंच, 10 रुपयाला शेवग्याची शेंग आणि 10 रुपयाला गड्डी.
ओके. काय स्टॉलचं नाव काय आहे तुमच्या स्टॉलला? नाव का नाही का काय?
आहे ना.
काय नाव आहे?
हरिरामदास बाबा. नाही नाही.
बरं, नाव सांग तुझं, चल.
Sweet centre.
अजून नाव सांगा ना तुमचं.
गौरव प्रवीण तुपले.
ओके. कसं आहे, कस्टमर येतात का तुमच्याकडं?
हा.
काय कस्टमरला ॲडव्हर्टाईज काय करणार तुम्ही? कसं बोलवणार कस्टमरला? जरा बोला, बोलून दाखवा.
घ्या घ्या, पावटा घ्या, पावटा घ्या, 20 रुपये.
ॲडव्हर्टाईज कर, चल.
परत घ्या घ्या, शेंगा घ्या, पावटा घ्या, चिंच घ्या. घ्या घ्या चिंच. तुम्ही का बरं इथून? तो काय जातोय? घरी जा, घरी जा.
कमी करा, कमी करा, बघा.
नाही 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 नाही.